सब कॉन्ट्रॅक्ट देऊ शकतं. म्हणजे ज्या ओल्ड रेटने जे लोक काम करत होते, ते तीन कंपनीज आहे, ब्रिस्क आणि क्रिस्टल आणि BVG, तर हे अट काढण्यात आलेली आहे. आता जे लोक ओल्ड रेटने काम करत होते तेच आजही ते काम करत आहे ओल्ड रेट प्रमाणे आणि बसून, घरी बसून काही न करता या लोकांना महिन्याला 6 कोटी रुपयाचा प्रॉफिट मिळत आहे. 6 कोटी रुपये अशा प्रकारचा हे टेंडर काढण्यात आलेला आहे. म्हणजे एका जेव्हा टेंडर काढण्यात येतं तर त्याच्यानंतर मोठा टेंडर असल्यानंतर ते एक प्री बिड मीटिंग असतं की आपण 10 लोक इंटरेस्टेड आहे ते टेंडर घेण्यामध्ये, तर प्री बिड मीटिंग कॉल करतं ते डिपार्टमेंट, त्यांचे इंजिनियर्स, ऑफिसर्स सगळे बसतं आणि चर्चा करतं. मग लोक सांगतात की साहेब, 30 जिल्ह्यामध्ये तुम्ही हे सांगितलेले आहे की 30 जिल्ह्यामध्ये तुमच्या.